बघा, अरवली आपण काय लक्षात ठेवणार आहे? अरवली एका साईडनी निर्मिती, बरोबर आहे, प्राचीन घडीचा पर्वत, हा घडीची निर्मिती आहे, पण प्राचीन घडीचा ओके पर्वत. सद्यस्थिती झीज झाल्यामुळं, सद्य स्थिती झीज झाल्यामुळं अवशिष्ट स्वरूपात, अवशिष्ट स्वरूपात आहे. तुम्हाला सर्वांना माहित आहे याची जी दिशा आहे या पर्वताची ही कशी आहे? नैऋत्य ते ईशान्य आहे. आणि याला कुठले वारे पॅरलल वाहतात? नैऋत्य मोसमी वारे पॅरलल वाहत असतात. शिवाय या ह्याच्यातनं अजमेरच्या डोंगरापासनं या साईडला लुनी नदी उगम पावते, या साईडला बनास नदी उगम पावते आणि बनास आणि लुनीच्या काय म्हणतोय अपक्षरण कार्यामुळे नैऋत्य मोसमी वारे किंवा इतर वाऱ्यांच्या अपक्षरण कार्यामुळे जी झीज झाली त्याच्यामुळे जे अवशेष शिल्लक राहतात म्हणून that is called अवशिष्ट पर्वत. हा एक भाग इथं काय करायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. दुसरं, याची सरासरी लांबी आठशे किलोमीटर. इथं म्हणू शकतो आपण हा अहमदाबादपासनं तर दिल्लीपर्यंत आहे. इथं त्याला दिल्ली डोंगर असंही त्याला म्हणतात किंवा रॉयल रेंज असंही त्याला दिल्लीकडे म्हटलं जातं. त्याची उंची सर्वात जास्त कुठे आहे? तर त्याची उंची दक्षिणेकडे अधिक आहे, उत्तरेकडे काय होते, कमी होत जाते. इथं सर्वात उंच शिखर अजमेर टेकड्या जे आहे, अजमेर टेकड्या इथं सतराशे बावीस मीटर गुरु शिखर हे सगळ्यात उंच आहे. अजमेर मी आत्ताच सांगितलं ते वादात आहे, सध्या चर्चेत आहे, because तिथं मंदिर होतं आधी वगैरे असा तिथं कोर्टात दावा वगैरे करण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे ते विचारले जाऊ शकते. आणि ते थंड हवेचं ठिकाण माउंट अबू, माउंट अबू हे थंड हवेचं ठिकाण ज्याची उंची एक हजार एकशे अठ्ठावन्न मीटर आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. शिवाय याच्यामध्ये काही डोंगर रांगा आहेत, ज्याचं काय डोंगर आहे राजपिपला ज्याचं नाव आहे, पिपली घाट, देवीर घाट, दस्तूर घाट, राजपिपला नाही पिपली घाट, देवीर घाट, दस्तुरी घाट असे इथं डोंगर आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि अरवली पर्वत हा बनास जी चंबळची उपनदी आणि चंबळ यमुनेची आणि म्हणजे कुठं बंगालच्या उपसागराला जाणारा प्रवाह, आणि लुनी जी तुमची पश्चिमेकडे जाते, लवणारी नदी रन ऑफ कच्छमध्ये जाऊन लुप्त होते, या नद्यांसाठी काय आहे. सो अशा वेळी आपल्याला अरवली रिकॉल करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? So Aravalli या पद्धतीने बघा.